पवार हे आपलं भाग्य आजमावत होते. त्यांचा या निवडणुकीमध्ये ब वर्गातून दणदणीत असा विजय झालेला आहे. मोठ्या फरकानं ते विजयी झालेले आहेत. 101 मधून 91 मते घेऊन त्यांचा विजय झालेला आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी भालचंद्र देवकाते यांना केवळ 10 मतावरती थांबावं लागलेलं आहे, समाधान मानावं लागलेलं आहे. अजितदादांच्या या विजयानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलेला आहे. या ठिकाणी काही कार्यकर्ते आपल्याला पाहावयास मिळतात. काय सांगाल, राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते अजितदादा पवार यांचा मोठ्या फरकानं विजय झालेला आहे, काय सांगाल?
सुरुवातीला मी अ वर्गामधून मतदान केलेल्या सर्व मतदारांचे तसंच ब वर्ग प्रतिनिधींनी जे भरघोस असं मतदान केलं त्या सर्व मतदारांचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या आमच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे विजयी उमेदवार व भावी चेअरमन आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वतीने सर्वांचाच मी आभार व्यक्त करतो. आणि या निवडणुकीमध्ये यश हे आम्हाला मिळणारच आहे. नवे नवे यामध्ये आम्ही 21-0 अशीच आघाडी घेणार आहोत आणि यामध्ये खरं तर दादांच्या विजयाने ही सुरुवात झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आमचे मतं जर तसं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ही 86 मताची या ठिकाणी आम्हाला 86 मतं होती, परंतु आम्ही विरोधकांच्या गोटामध्ये शिरून त्या ठिकाणी 5 मते हे आम्ही त्यांच्या अधिकची काढलेली आहेत, हे विरोधकांना देखील माहीत आहे. आणि अजितदादांच्या लाडक्या बहिणीने खरं तर आपल्या भावावरती विश्वास ठेवला आणि त्यांनी देखील आम्हाला या ठिकाणी अधिकचं मत दिलेलं आहे, त्याही भगिनीचं मी आभार मानतो. आणि ज्या 5 या ठिकाणी ब वर्ग प्रतिनिधींनी आम्हाला आमच्यावरती आमच्या नेत्यावरती विश्वास ठेवला, आमच्या 86 बरोबर त्यांच्याही 5 जणांचे आभार मानतो आणि त्यांना अजितदादांच्या वतीने धन्यवाद देतो.
काय सांगाल आपण, दादांचा आता मोठ्या फरकानं विजय झालेला आहे, कसं वाटतं?
नाही, कारखान्याच्या विकासाच्या दृष्टीने सर्व सभासदांना आधी आदरणीय दादांची अतिशय गरज आहे की ते जेणेकरून राज्याच्या तिजोरीतून जेवढं शक्य आहे तेवढं कारखान्याला मदत करणार. आणि दुसरी गोष्ट अशी की हा माळेगाव कारखाना राज्यात सोडून द्या, परंतु देशात एक अग्रगण्य कसा कारखाना होईल, त्याच्यात सभासदांचं हित कसं जोपासलं जाईल, त्याच्यात कामगारांचं हित कसं जोपासलं जाईल, हे सर्व सभासदांना एक खात्री झाली. त्याच्यामुळं लोकांनी दादांच्यावर विश्वास टाकला.
अजित पवार निवडणुकीला उभे राहत आहेत, त्याच्यावरती एक आक्षेप घेण्यात आलेला होता, त्यांनी निवडणूक मोकळी सोडायला हवी होती असं बोलले. आजही तोच नारा विरोधकांमधून दिसतोय, काय सांगाल?
विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यामुळे विरोधक अशा प्रकारचा आरोप करतायत. परंतु राज्याच्या उपमुख्यमंत्री यांनी ही निवडणूक स्वतःसाठी नाही तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या जवळजवळ 20,000 ते 22,000 सभासद व त्या सभासदांच्या कुटुंबावर ते अवलंबून असणारे जवळजवळ 1 लाख ते 1,25,000 लोकांच्या प्रपंचाची निवडणूक आहे आणि त्या लोकांच्या प्रपंचामध्ये अधिकचे पैसे द्यायचं, त्या लोकांच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी अधिकचे पैसे द्यायचे, कामगार बंधूंचं त्या ठिकाणी भलं झालं पाहिजे, या भूमिकेतून दादाने ती निवडणूक लढवली. यामध्ये दादांचा कुठलाही स्वार्थ नव्हता, कुठलाही हेतू नव्हता, फक्त माझ्या माळेगाव कारखान्यावरती प्रेम करणाऱ्या, माझ्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांचं, सभासदांचं हे त्या ठिकाणी अधिकचा फायदा व्हावा हाच त्यातून दादांचा दृष्टिकोन होता.
निवडणूक अत्यंत अटीतटीची होईल असं बोललं जात होतं, मतदानाचा टक्काही वाढलेला आहे.
कसं पाहताय आपला जो पहिल्यापासून आपण बोलत आलात की 21-0?
खरं तर मतदानाचा टक्का वाढला, यामध्ये सर्व श्रेय आदरणीय दादांना जातं. दादांनी ज्यावेळी उमेदवारी घोषित केली त्याच वेळेस माळेगाव कारखान्यातील असणाऱ्या सभासदांनी अधिकचं मतदान करायचं, घरातून बाहेर पडून आपण स्वतःच्या वाहनाने तिथे यायचं आणि दादांवरती प्रेम दाखवायचं, निष्ठा दाखवायची, या भावनेतून खरं तर हे 20,000 सभासद बाहेर पडले आणि हे जो अधिकचा टक्का तुम्हाला वाढलेला दिसतोय, माझ्या माहितीने गेल्या वर्षी 80-81% होती आणि आज जर 6-7% जर मतदान वाढलं असेल तर केवळ आणि केवळ दादांच्या प्रेमापोटी वाढलेला आहे. त्याचं रूपांतर विजयामध्ये होईल आणि विजयाचा फरक हा निश्चित दरवेळेसपेक्षा ह्या वेळेस अधिकचा असेल, यामध्ये कुठलीही शंका नाही.
21-0 वरती आपण आजही थांबा.
आजही ठाम आहे, 21-0 होणार, यामध्ये कुठलीही शंका नाही.
काय सांगाल, दादांचा मोठा विजय झालेला आहे.
दादांवरती माळेगाव परिसरातील सर्व सभासद भरभरून प्रेम करतात. दादांनी चेअरमन पद डिक्लेअर केल्यानंतर लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आले, कारण फक्त विकास आणि दादा कारखाना जर सुसूचित कोण चालू शकतो तर फक्त दादांच्याच नेतृत्वात. केंद्रातला निधी, राज्यातला निधी आणि हे बारामतीची विकासाची गंगा आणली फक्त दादांनीच आणली, म्हणून सभासद उत्स्फूर्ततेने मतदान केलं आणि दादा खूप प्रेम करतात.
म्हणजे जो कालचा जो मूड होता सभासदांचा,
तो दादांच्या प्रेमापोटी मूड होता. सगळ्यांना इतका आनंद झाला दादांनी चेअरमनशिप डिक्लेअर केल्यामुळे, त्यामुळे उत्स्फूर्ततेने लोकांनी मतदान केलं.
तर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत ब प्रवर्गातून मोठा विजय झालेला आहे. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी याच्यावरती 91 मतांनी मात केलेली आहे, 91 मतांनी विजय मिळवलेला आहे. भालचंद्र देवकाते यांना केवळ 10 मतं मिळालेली आहेत. ते का पळाले हो?